नमस्कार, कडक बातमध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. अगदी काही दिवसांवर लोकसभा निवडणुका आलेल्या आहेत आणि प्रत्येक पक्ष लोकसभेसाठी आपली तयारी देखील करतोय. आता काही पक्षाचं भवितव्य महाविकास आघाडीवर अवलंबून आहे तर काही पक्षांचं महायुतीवर. राज्यातल्या राजकारणानं सुद्धा वेग पकडलाय. महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा हा सामना रंगणार आहे. महायुतीच्या विरोधात लढण्यासाठी महाविकास आघाडी आपले डावपेच आखताना आपण पाहतोय. महाविकास आघाडी मागच्या काही दिवसांपासून प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीला आपल्यासोबत घेण्यासाठी आटोकाट प्रयत्न करताना आपण पाहतोय. अगदी काही दिवसांपूर्वीच मुंबईत झालेल्या महाविकास आघाडीच्या बैठकीत प्रकाश आंबेडकर हेही सहभागी झाले होते आणि आपण महाविकास आघाडीत सहभागी झाल्याचं त्यांनीही म्हटलं होतं. प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीसोबत आले असले तरी ते तितकेही पक्क झालेले नाही अजून, कारण महाविकास आघाडीचं भवितव्य अवलंबून आहे ते जागा वाटपावर. आणि प्रकाश आंबेडकर म्हणतात तसं किमान समान कार्यक्रम ठरल्यानंतरच महाविकास आघाडीमध्ये जागा वाटप होईल. आता किमान समान कार्यक्रम म्हणजे नेमकं काय आणि तो कधी ठरणार हे प्रश्न आहेतच, पण तो आखण्याची जबाबदारी मात्र काँग्रेसनं ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे सोपवली आहे आणि तो निर्णय येत्या आठ दिवसांमध्ये येऊ शकतो. त्यानंतरच महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाची शक्यता आहे. महाविकास आघाडीचे प्रमुख पक्ष म्हणून congress, shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा शरद पवार गट हे महत्त्वाचे आहेत. आणि या आघाडीमध्ये कोणत्या जागांमधून कोणी लढायचं आणि कोणत्या जागा वंचित बहुजन आघाडीसाठी सोडायच्या हा कळीचा मुद्दा असणार आहे. वेगवेगळ्या राजकीय विश्लेषकांच्या मते प्रकाश आंबेडकर किमान पाच ते सहा जागांसाठी आग्रह करू शकतात असं म्हटलं जातं. मात्र पाच ते सहा जागा वंचित बहुजन आघाडीला सोडण्यात येतील का हाही प्रश्नच आहे. जर आपण दोन हजार एकोणीसच्या लोकसभेचा आढावा घेतला तर vanchit bahijan aghadi आणि एम I am युती असताना अनेक जागांवर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारानं दीड लाखांपासून ते तीन लाखांपर्यंतची मतं घेतली. मतांची टक्केवारी जर पाहिली तर भाजप shivsena एकावन्न टक्के मतदानासह सर्वाधिक एक्केचाळीस जागा त्यांनी जिंकल्या होत्या. congress, राष्ट्रवादी congress यांच्या आघाडीला पाच ठिकाणी यश आलं होतं आणि त्यांनी एकूण बत्तीस टक्के मतं मिळवली होती आणि एम I am Vanchit Bahujan आघाडीनं एकूण साडेसात टक्के मतं मिळवली होती. प्रकाश आंबेडकर हे अकोला आणि सोलापूर इथून उभे राहिले होते. अकोलामधून त्यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती तर सोलापूरमध्ये त्यांना एक लाख सत्तर हजार मतं मिळाली होती. त्याच्यामुळे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते sushilkumar shinde हे पराभूत झाले होते. नांदेडमधून वंचित या उमेदवाराला एक लाख सहासष्ट हजार मतं मिळाली होती. त्याचा माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना मोठा धक्काही बसला होता. पश्चिम महाराष्ट्रातल्या सांगलीतला जर विचार जर केला तर तत्कालीन वंचितचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांना तीन लाखांच्या पेक्षा अधिक मतं मिळाली होती आणि वंचितने एकूण चाळीस लाख मतं मिळवली होती. आता जर पाहिलं तर राज्यातलं shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली आणि दोन्ही पक्षातील एक एक गट भाजपसोबत गेलाय. त्याच्यामुळे अर्थात हे दोन्ही पक्ष तेवढे सक्षम राहिले नाहीत. त्यामुळेच इंडिया आघाडीत प्रकाश आंबेडकरांच्या वंचितला घेणं हे महत्त्वाचं झालंय.
गेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये वंचितच्या उमेदवारामुळे congress आणि राष्ट्रवादीचे जवळपास पाच ठिकाणी उमेदवार पराभूत झाले होते. गेल्या वेळेला निवडणुकीत congress पंचवीस तर राष्ट्रवादी एकोणीस जागांवर उमेदवार दिले होते. यावेळेला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची shivsena आहेच आणि त्यात आता वंचित बहुजन आघाडीचाही सहभाग असल्यानं राज्यातल्या अठ्ठेचाळीस जागांमध्ये विभागणी होणार आहे. आणि गत वेळेच्या जागाचा जर विचार केला तर shivsena असेल किंवा राष्ट्रवादी congress असेल किंवा congress असेल, त्यांना आपल्यातल्या काही जागा वंचित बहुजन आघाडीला सोडाव्या लागतील. आता विदर्भाचा जर विचार केला तर भाजप तसंच congress या दोन्ही राष्ट्रीय पक्षांचा विदर्भात चांगली ताकद आहे आणि याच्याशिवाय मुंबईतही जागा वाटपाचा पेच अजूनही कायमच आहे. अशावेळी प्रकाश आंबेडकर यांना त्यांच्या विदर्भातील अकोल्याची पारंपरिक जागा देण्यास कुणाचाही आक्षेप असण्याचं कारणच नाही आणि आणखी जागा देणं त्यांना कठीण दिसत आहे. त्यांनी जर टोकाचा आग्रह केला तर एखाद दुसरी जागा त्यांना दिली जाऊ शकते असं तज्ज्ञ सांगतात. मात्र पाच ते सहा जागा जर त्यांनी मागितल्या तर मात्र महाविकास आघाडीमध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. त्यामुळे वंचितच्या अधिक जागा मागण्याच्या मागणीला यश येईल का की नाही हे आताच सांगता येणार नाही. आणि आता इंडिया आघाडीत जागा वाटपाचं चर्चेचा गुऱ्हाळ सुरूच आहे. जागा वाटपासंदर्भात सकारात्मक चर्चा झाल्याचं सांगितलं जातं, पण तरीही प्रत्यक्षात जागांची घोषणा झालेली नाही. जर राज्यातल्या जागा वाटपाचा पेच निर्माण झाला तर वरिष्ठांकडेही जाऊ शकतो हा वाद. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांना किती जागा दिल्या जाऊ शकतात याची उत्सुकताच आहे आणि दिलेल्या जागा त्या मान्य करतील का ते हाही प्रश्न आहे. जर प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीसोबत आले तर पाच ते सहा ठिकाणी अर्थात लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचा विजय पक्का होईल. त्यामुळे भाजप जो अबकी बार पंचेचाळीस पार म्हणतो ते त्यांना मिळणारच नाही. आणि मराठा ओबीसी आरक्षणाचा वाद, त्यामुळे भाजप आणि शिंदे गटाची कोंडी होताना आपण पाहतो आहोत. भाजपला स्वबळावर देशभरात साडेतीनशे पेक्षा जास्तचा पट्टा गाठायचा आहे, तर महाराष्ट्रात किमान पंचवीस जास्त पेक्षा जास्त जागा त्यांना जिंकाव्या लागतील. आणि जर प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीसोबत आले तर भाजपसाठी हे फार मोठं आव्हान ठरू शकतं आणि त्याच्यामुळे राज्यातल्या राजकारणाचं समीकरण पूर्णपणे बदलू शकतं. कारण लोकसभेपाठोपाठच काही महिन्यातच राज्यातल्या विधानसभाच्या निवडणुका पण येतील आणि mahavikas aghadi जर अशीच अभेद्य राहिली तर मात्र भाजपसाठी हे मोठं आव्हान ठरू शकतं. मात्र या सगळ्या अगोदर प्रकाश आंबेडकरांची भूमिका काय ठरेल सध्या तरी हीच मोठी उत्सुकता आहे. आता त्यांची भूमिका नेमकी काय ठरते हेही काही दिवसात आपल्याला पाहायला मिळेलच. मात्र आता वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पाहत रहा Kadak Baat.